श्री स्वामी समर्थ नमस्कार स्वामी भक्त हो तुम्ही संकटात असता तेव्हा तुम्ही स्वामीची आठवण करता पण तुम्हाला हे करणार नाही की जे भक्त स्वामीचे हे पवित्र मंत्र ऐकतात त्यांना आश्चर्यकारक अनुभव आल्याशिवाय राहत नाही स्वामींचे नामस्मरण करणाऱ्या भक्ताला कधीही कोणत्या गोष्टीची कमी पडत नाही कायम आनंदी राहण्यासाठी स्वामी त्याला आशीर्वाद देत असतात भक्तांनो आजचा हा शक्तिशाली मंत्र ऐकल्याने आपल्या सर्व इच्छा पूर्ण होऊ शकतात चला तर भक्तांनो आजचा हा सर्वात शक्तिशाली मंत्र कोणता ते पाहूया तुम्ही जर पहिल्यांदा आपल्या चॅनलचा व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा भक्तांनो मंत्र ऐकण्या अगोदर आपण स्वामींच्या बकरीतील छोटीशी सत्यलीला ऐकणार आहोत ती ऐकूनच मंत्राला सुरुवात करूया बाळाजी भट म्हणून सत्वस्त ब्राह्मण मंगळवेळ्यास होता श्रीस्वामी समर्थ महाराज यांच्या घरी महिना पंधरा दिवशी येऊन बसत असे एके दिवशी तिसरे प्रहरी महाराज भटजीच्या घरी आले भटजी घरी नव्हते त्यांच्या स्त्रीने महाराजास बसावयास आसन देऊन त्यांचे सद्भावाने पूजन केले महाराजांनी तीज जवळ पाणी पिण्यास मागितले देण्याजोगे पाणी घरात नसल्याने बाईने स्त्रीस विनंती केली की आपण क्षणभर बसावे बाहेर जाऊन आता पाणी घेऊन येते समर्थ तिला म्हणाले घरात पाणी असता बाहेर का जाते बाईने हात जोडून विनंती केली की घरात आळ आहे खरा पण त्यात पाणी नाही उन्हाळ्यात तो कोरडा ठणठणीत पडतो म्हणून बाहेरून पाणी आणावे लागते त्यावर श्री समर्थ म्हणाले बाहेर जाणे नको आळात पुष्कळ पाणी आहे तुला दाखवतो चल असे म्हणून श्री स्वामी समर्थ परसात आळाजवळ गेले व त्यांनी आळात लघुशंका केली व बाईस म्हणाले आळात पुष्कळ पाणी आहे घागर सोडून पाणी काढ बाईने महाराजांच्या वाक्यांवर विश्वास ठेवून घागरीस दोर बांधून ती आळात सोडून दिली घागर पाण्याने तेव्हाच भरली व आळात पुरुषभर पाणी झाले बाबाजी भट तितक्यात घरी आले व झालेला प्रकार पाहून महाराजा साष्टांग नमस्कार घालून त्यांनी श्रींची स्तुती केली पाणी गोड विपुल होऊन पुढे पाण्याची कधीच उणीव पडली नाही हे बाबाजी भट पुढे पंढरपुरास येऊन राहिले व हा चमत्कार सर्वत्रास त्यांनी श्रुत केला भक्त हो आपण स्वामींची लीला ऐकली त्याबद्दल धन्यवाद आता आपण मंत्राला सुरुवात करूया तो मंत्र असा ओम श्री वरदमूर्ते नम ओम श्री वरदमूर्ते नम ओम श्री वरदमूर्ते नम ओम श्री वरदमूर्ते नमः ओम श्रीवदमूर्ते नम ओम श्रीवूर्ते नम ओम श्रीवदमूर्ते नम ओम श्रीवूर्ते नम ओम श्रीवरदमूर्ते नम ओम श्रीवूर्ते नम ओम श्रीवूर्ते नम ओम श्रीवदमूर्ते नम ओम श्रीवदमूर्ते नम ओम श्रीवूर्ते नम ओम श्रीवूर्ते नम ओम श्रीवूर्ते नम ओम वरदमूर्ते नम ओम श्रीवरदमूर्ते नम ओम श्रीवरदमूर्ते नम ओम श्रीवदमूर्ते नम ओम वरदमूर्ते नम ओम श्रीवदमूर्ते नम ओम श्रीवूर्ते नम ओम श्रीवूर्ते नम ओम वरदमूर्ते नम ओम श्रीवदमूर्ते नम ओम श्रीवूर्ते नम ओम वरदमूर्ते नम ओम श्री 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 वरदमूर्ते नम ओं श्री वरदमूर्ते नम ओम श्रीवूर्ते नम ओम श्रीवदमूर्ते नम ओम श्रीवूर्ते नम ओम वरदमूर्ते नम ओम श्री वरदमूर्ते नम ओम श्रीवूर्ते नम ओम श्रीवूर्ते नम ओम श्रीवूर्ते नम ओम श्रीवूर्ते नम ओम श्रीवदमूर्ते नम ओम श्रीवदमूर्ते नम ओम श्री वरदमूर्ते नम ओम श्रीवदमूर्ते नम ओम श्रीवदमूर्ते नम ओम श्रीवदमूर्ते नम ओम श्रीवूर्ते नम ओम श्रीवूर्ते नम ओम श्रीवूर्ते नम ओम श्रीवदमूर्ते नम ओम श्रीवूर्ते नम ओम श्रीवूर्ते नम ओम श्रीवूर्ते नम ओम श्रीवूर्ते नम ओम वरदमूर्ते नम ओम श्रीवूर्ते नम ओम श्रीवूर्ते नम ओम श्रीवरदमूर्ते नम ओम श्रीवरदमूर्ते नम ओम श्रीवूर्ते नम ओम श्रीवूर्ते नम ओम श्रीवूर्ते नम ओम श्रीवूर्ते नम ओम श्रीवदमूर्ते नम ओम श्रीवूर्ते नम ओम श्रीवूर्ते नम ओम श्रीवूर्ते नम ओम श्रीवूर्ते नम ओम श्रीवदमूर्ते नम ओम श्रीवूर्ते नम ओम श्रीवदमूर्ते नम ओम श्री वरदमूर्ते नम ओम श्रीवूर्ते नम ओम श्रीवूर्ते नम ओम श्रीवूर्ते नम ओम श्रीवूर्ते नम ओम श्रीवदमूर्ते नम ओम श्रीवूर्ते नम ओम श्रीवूर्ते नम ओम श्रीवदमूर्ते नम ओम वरदमूर्ते नम ओम श्रीवरदमूर्ते नम ओम श्रीवूर्ते नम ओम श्रीवूर्ते नम ओम श्रीवूर्ते नम ओम श्रीवदमूर्ते नम ओम श्रीवूर्ते नम ओम वरदमूर्ते नम ओम श्रीवदमूर्ते नम ओम श्रीवदमूर्ते नम ओम श्रीवूर्ते नम ओम श्रीवूर्ते नम ओम श्रीवरदमूर्ते नम ओम वरदमूर्ते नम ओम श्रीवरदमूर्ते नम ओम श्रीवूर्ते नम ओम श्रीवदमूर्ते नम ओम श्रीवूर्ते नम ओम श्रीवरदमूर्ते नम ओम वरदमूर्ते नम ओम श्रीवूर्ते नम ओम श्रीवदमूर्ते नम ओम श्रीवूर्ते नम ओम श्रीवदमूर्ते नम ओम श्रीवूर्ते नम ओम श्रीवदमूर्ते नम ओम श्री वरदमूर्ते नम ओम श्रीवरदमूर्ते नम ओम श्रीवूर्ते नम ओम श्रीवूर्ते नम ओम श्रीवदमूर्ते नम ओम श्रीवूर्ते नम ओम श्रीवदमूर्ते नम ओम श्रीवूर्ते नम ओम श्रीवूर्ते नम ओम श्रीवूर्ते नम ओम श्रीवूर्ते नम ओम मूर्ते नम ओम श्रीवूर्ते नम ओम श्रीवूर्ते नम ओम श्रीवूर्ते नम ओम श्रीवदमूर्ते नम ओम श्रीवदमूर्ते नम ओम मूर्ते नम ओम श्रीवूर्ते नम ओम श्रीवूर्ते नम ओम वरदमूर्ते नम ओम श्रीवूर्ते नम ओम श्रीवरदमूर्ते नम ओम श्रीवरदमूर्ते नम ओम श्री वरदमूर्ते नम ओम श्रीवूर्ते नम ओम श्रीवरदमूर्ते नम ओम श्रीवूर्ते नम ओम श्री वरदमूर्ते नम ओम श्रीवूर्ते नम ओम श्रीवदमूर्ते नम ओम श्रीवूर्ते नम ओम वरदमूर्ते नम ओम वरदमूर्ते नम ओम श्री वरदमूर्ते नम ओम श्री वरदमूर्ते नम ओम श्रीवदमूर्ते नम ओम श्रीवरदमूर्ते नम ओम श्रीवरदमूर्ते नम ओम श्रीवूर्ते नम ओम श्रीवरदमूर्ते नम ओम श्रीवदमूर्ते नम ओम श्रीवूर्ते नम ओम श्रीवदमूर्ते नम ओम श्रीवदमूर्ते नम ॐ श्रीवरदमूर्ते नमः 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 ॐ श्रीवरदमूर्ते नमः